आताची बातमी आहे सर्जेकोट कोळंब मालवणची. कोकणात अजूनही वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडतो आहे. काल त्याचा फटका सर्जेकोट मिऱ्या बंदर कोळंब यांची जी संयुक्त स्मशान शेड आहे तिला बसला आहे. काल संध्याकाळच्या सुमारास जोरदार वाऱ्यामुळे अगदी समुद्र शेजारील असलेली लोखंडी पात्र्याची शेड संपूर्ण जमीनदोस्त झाली. त्यापूर्वी स्थानिक ग्रामस्थ आणि सरपंच यांनी बांधकाम विभाग मालवण यांच्याकडे शेड दुरुस्तीसाठी मागणी केली होती. त्यानंतर अचानक शेड कोसळली. शेड कोसळल्याची माहिती स्थानिक ग्रामस्थ यांनी व्हिडिओ करून गावात व्हॉट्सअपद्वारे कळवल्यानंतर आज प्रत्यक्ष ठिकाणी कोळंब गावच्या सरपंच सिया धुरी यांच्या समवेत भूपेश डोलम डेटा ऑपरेटर ग्रामपंचायत कोळंब तसेच सर्जेकोट गावचे तलाठी चेंदवणकर, ग्रामपंचायत शिपाई बाबू पुरळेकर, स्थानिक ग्रामस्थ संतोष शेलटकर आणि खडपकर, त्याचप्रमाणे बांधकाम विभागीय अधिकारी कात्रे आणि पवार आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी सिया रामचंद्र धुरी, कोळंब ग्रामपंचायत सरपंच. आपण आता बघतात की कोळंब ग्रामपंचायत खालचीवाडी इथे हे आपली स्मशान शेड आहे. त्या स्मशान शेडचे पत्रे उडून गेलेत. 3-4 दिवसापूर्वी पत्रे उडाले, त्याच्यानंतर काल जो मोठा वारा आला त्याच्यामध्ये ती शेड पूर्ण जमीनदोस्त झालेली आहे त्या वाऱ्यामुळे. आणि हल्लीच आता 2 दिवसापूर्वी आपल्या इथे एक प्रेत झालं होतं. तर ते प्रेत जाळताना म्हणजे आपल्या ग्रामस्थांना पूर्ण म्हणजे एक अक्षरशः घाबरले, म्हणजे ते वारा येत होता त्यामुळे पत्रे नव्हते, ते प्रेत जळत नव्हतं, त्यामुळे त्यांना नाहक त्रास झालेला आहे तो म्हणजे ते प्रेत जाळण्यासाठी. आणि ते जाऊन जाऊन ते प्रयत्न करून त्यांनी ते प्रेत पूर्ण जाळलेलं आहे. पण माझी सरकारला एवढीच विनंती आहे, हा एरिया CRZ या अंडर येतो. तो 500 मीटरच्या पुढे असला तरच तुम्ही RCC बांधकामला परवानगी देता. तर माझी एवढीच विनंती आहे की लोकांना जो त्रास होतोय किंवा आम्हाला ज्या त्रासाला सर्वांना सामोरं जावं लागतंय ह्याचा तुम्ही एकदा विचार करून आम्हाला ते RCC बांधकामसाठी परवानगी द्यावी. कारण की हे आपलं लोखंडी बांधकाम आहे, हे दरवर्षी म्हणा किंवा 2 वर्षाने हे सतत तुटत असतं पूर्ण. कारण जे स्मशान आहे ते आपल्या समुद्राच्या बाजूला असल्यामुळे लोखंडी बांधकाम तिथे टिकत नाही, त्याच्यामुळे ते तुटत राहिलं आहे सारखं. म्हणजे वारा येतो, आता समुद्राचा वारा हा एवढ्या स्पीडली आहे की तिथे आपल्यालाही उभं राहणं शक्य होत नाही. कारण मी आता मगाशी तिथे पुढे गेली तर मीही त्या वाऱ्यामुळे मागे जायला लागली आहे. तर सरकारला एवढीच विनंती आहे की तुम्ही हा विचार करा की इथे जर आम्ही हे असंच बांधकाम सारखं सारखं केलं तर ही लोकांची गैरसोय होतच राहणार आहे. त्यामुळे माझी एवढीच विनंती आहे की तुम्ही RCC बांधकामसाठी परवानगी द्यावी, जेणेकरून इकडच्या लोकांचा जो प्रश्न आहे म्हणजे ह्या शेडमुळे जे पावसाळ्यात त्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय तो संपुष्टात येईल. धन्यवाद.
नमस्कार, मी संतोष शेलटकर, कोळंब गावातील ग्रामस्थ आहे. काल मी जेव्हा इकडे मशानभूमीच्या जरा तिकडे नजदीक आम्ही मासेमारीसाठी जातो तेव्हा बघितलं तर ते मशानभूमी खाली उद्ध्वस्त झाली होती पूर्ण. त्याच्या अगोदर काहीतरी 5-6 दिवसापूर्वी पंचनामा करून सरपंच, गावचे उपसरपंच गेले होते. ते तेव्हा जरा पत्र्याचे 1-2 पत्रे उडून गेले होते आणि काल मी आलो तेव्हा संध्याकाळी पूर्ण मशानभूमी उद्ध्वस्त झालेली होती. त्यानंतर मी व्हिडिओ काढला आणि त्यांच्या व्हॉट्सअपला टाकला. मग त्यांच्यानी तात्काळ आता काही निर्णय घेतले आहेत. आता बघूया, लवकरात लवकर जेवढे बांधकाम जातील तेवढं आम्हाला ग्रामस्थांना बरं, कारण आता पूर्णपणे पावसाळी असल्यामुळे आम्हाला मशानात प्रेतसुद्धा जाळायला मिळत नाही. लाकडं जरी टाकली तरी ती पूर्णपणे पाण्यात भिजून जातात. त्याच्यामुळे आम्हाला प्रेत हे 2-2 दिवस जाळण्यासाठी प्रयत्न करावे लागतात. आणि तेच शेडीचे पत्रे घेऊन एक प्रेत आम्ही तसंच जाळलं होतं. आता सध्या आता काहीच मार्ग राहिलेला नाही, पूर्ण उद्ध्वस्त झालेले आहे. तेव्हा माझी विनंती आहे की लवकरात लवकर शासनाने त्याची हे घ्यावी, जबाबदारी घ्यावी. त्याचप्रमाणे आता सध्या लोखंड बांधकाम इथे काही टिकत नाही, ही बांधल्यानंतर 2 वर्षे झालेली आहेत. तेव्हा आमची विनंती आहे ग्रामस्थांची की त्याच्यात प्रयत्न करून जास्तीत जास्त पिलर ओतून त्याचं सिमेंट बांधकाम करून व्यवस्थित बांधकाम करून ती उभी करावी, हीच विनंती.